मागील 15 दिवसामध्ये फक्त 2-3 दिवस असे आहेत की ज्यामध्ये पाऊस आपल्याला दिसला नाही आहे. आणि काल एक व्हिडिओ पाहत असताना, shortvideo पाहत असताना मला पंजाबराव डख दिसले आणि ते सांगत होते हवामानाचा अंदाज. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता असं वाटतं की पंजाब डखांनी हवामानाचा अंदाज सांगू नये, कारण आता पब्लिक मित्रांनो कंटाळलेली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये काही जिल्ह्यात तर भूगोलच बदललेला आहे. काल विलास बडे सर बीड जिल्ह्यामध्ये एका खेड्यामध्ये गेले आणि त्या नदीने आपला प्रवाह बदलला. म्हणजे आज या एकंदरीत या परिस्थितीमध्ये आज पाहतो आपण की नदी स्वतःचं पात्र बदलते आहे, एवढा पाऊस यावर्षी झालेला आहे. आणि आता तर खास करून म्हणजे बंगालमध्ये जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि याला आपण वापसाचा पाऊस म्हणतोय, तर तो आता खरोखरच यायला सुरुवात झालेली आहे. आणि यावर्षी तर भरपूर कृपा आहे आपल्यावर असं, परंतु या सगळ्या बाबीचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतोनात याचं नुकसान झालेलं आहे. काही एक्झामही मित्रांनो या पाण्यामुळं पुढं ढकलण्यात आलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीचं भविष्यामध्ये आपला पाऊस हा आपल्या कसा नियंत्रणात तो राहील, तर याकरिता आपण पर्यावरणाचं संरक्षण करणं ही काळाची गरज आहे. बोला.
मित्रांनो, आता विदर्भामध्ये खासकर जवळपास या 48 तासामध्ये रेड अलर्ट घोषित केलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधव यांनी आपल्या बांधावर जाताना कोण्या झाडाखाली उभं राहू नये, कारण की विजेचा प्रवाह आतासुद्धा विजाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यानंतर आपले जे विद्यार्थी मित्र आहेत, जे आपले